नमस्कार, Maza aavaj या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, महायुतीचं सरकार स्थापनेनंतर या सरकारच्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व मंत्रिमंडळाचा विस्तार होण्यासाठी बराच कालावधी लागला. त्याचनंतर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, त्याचबरोबर मंत्रिमंडळाची शपथविधी झाली, विस्तार झाला. याच नंतर आता हिवाळी अधिवेशन सुरू झालं. हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी महायुती सरकारला जो विजय मिळवलेला आहे त्यामध्ये लाडक्या बहिणीचा मोठा आशीर्वाद लाभलेला आहे, त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं. आणि या लाडक्या बहिणींना जो जाहीरनाम्यामध्ये आश्वासन देण्यात आलं होतं, जाहीरनाम्यामध्ये त्यांना आश्वासन दिल्याप्रमाणे तो जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आला आणि त्या जाहीरनाम्याच्या द्वारेच लाडक्या बहिणीचा मोठा आशीर्वादानंतर त्यांना मोठा विजय मिळालेला आहे असंही त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं. याच माध्यमातून आता लाडक्या बहिणींना 2100 रुपये कधी करणार, या लाडक्या जाहीरनाम्यामध्ये प्रसिद्ध केल्याप्रमाणे 2100 रुपये कधी करणार यासाठी एक मोठी तरतूद करण्यात आलेली आहे. हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी जवळपास महाराष्ट्रातील अनेक योजनासाठी 35,788 कोटी रुपयांच्या निधींची पुरवणी मागणी हिवाळी अधिवेशनामध्ये सादर करण्यात आलेली आहे. याच माध्यमातून लाडक्या बहिणीने जो मोठा आशीर्वाद दिलेला आहे महायुती सरकारला, त्यासाठी ते योजनाचे जो आव्हान पूर्ण करण्यासाठी त्यांनी दिलेल्या घोषणा पूर्ण करण्यासाठी 2100 रुपये लाडक्या बहिणींना करण्यासाठी जवळपास 1400 कोटी रुपयांचा निधीची पुरवणी मागणी या हिवाळी अधिवेशनामध्ये सादर करण्यात आलेली आहे. याला लगेच मंजुरी मिळताच लाडक्या बहिणींना 2100 रुपयांचा हप्ता दिला जाईल असंही त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे. आणि ही महत्त्वाची बातमी पहिल्याच हिवाळी अधिवेशनामध्ये लाडक्या बहिणींना एक मोठा दिलासा देणारी बातमी आता या हिवाळी अधिवेशनामधून मोठी दिलासादायक बातमी समोर आलेली आहे. याच माध्यमातून आता याला जेव्हा मंजुरी मिळते आणि त्याचबरोबर इतर साऱ्या योजना शेतकऱ्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिवसा वीज व फुकट वीज मिळावी किंवा मोफत वीज मिळावी यासाठीही निधींची तरतूद करण्यात आलेली आहे. अशा बऱ्याच साऱ्या योजनांच्या तरतुदीसाठी पुरवणी मागणी करण्यात आलेली आहे. याच माध्यमातून सर्वात मोठी बातमी म्हणजेच लाडक्या बहिणींनी जो महायुती सरकारला निवडून दिला आहे आणि मोठा विजय मिळवून दिलेला आहे, त्यांचा आशीर्वाद मिळालेला आहे आणि त्यांचं जो जाहीरनाम्यामध्ये प्रसिद्ध करण्यात आलेले आहे, ज्या आशेपोटी त्यांनी लाडक्या बहिणींनी विजय महायुतीला विजयी करून देण्यात आलेले आहे, त्यांचे कुठल्याही प्रकारचा तडा जाऊन दिला जाणार नाही. यासाठी पहिल्याच दिवशी हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी त्यांनी पुरवणी मागणीद्वारे जवळपास 1400 कोटी रुपयांच्या निधीची तरतूद मागणीद्वारे मागण्यात आलेली आहे आणि याला मंजुरी मिळाल्याबरोबरच लाडक्या बहिणींना आता 2100 रुपयांचा हप्ता केला जाईल असंही बातमी समोर येत आहे. अशाच नवनवीन व्हिडिओची माहिती मिळवण्यासाठी नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला पोहोचत राहील. आणि पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहिती, तोपर्यंत धन्यवाद.